आपल्यापैकी सगळ्यांनाच अशी ग्लोई स्किन हवी असते आणि बऱ्याच जणांचा तर हा प्रश्नसुद्धा असतो की मी महागडे क्रीम्स वापरते, वेगवेगळे सीरम्स वापरते, जे जे फॅन्सी प्रोडक्ट्स बाजारमध्ये अवेलेबल आहेत त्या सगळे प्रोडक्ट वापरते, पण ग्लो काही येत नाही स्किनमध्ये. तर याचं मागचं खरं कारण काय? खरं तर तुमची स्किन जर आतून पोषण नसेल तर त्वचा बाहेरून ग्लो कसं दिसणार? कितीही तुम्ही बाहेरून प्रोडक्ट्स लावले तरी जोपर्यंत आतून स्किनला पोषण नाही आहे तोपर्यंत स्किन हायड्रेटेड किंवा ग्लोई अशी दिसत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्यामुळे त्वचेचा ग्लो निघून जातो किंवा कोणत्या गोष्टींमुळे त्वचेचा ग्लो टिकून ठेवता येतो, काय केलं पाहिजे, आतून कोणत्या गोष्टी खाल्ल्या पाहिजे आणि बाहेरून काय वापरलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हालाही हेल्दी किंवा ग्लोईंग स्किन हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर Sakshi Barge. मी होलिस्टिकली म्हणजेच होमिओपॅथीच्या मदतीने पेशंट्सला बरे करण्यासाठी हेल्प करत असते. सगळ्यांनाच ग्लोईंग स्किन हवी असते, म्हणूनच आपण वेगवेगळे प्रोडक्ट स्किनवरती लावत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, खरं तर त्वचेचा ग्लो हा इंटरनली जास्त डिपेंड असतो. म्हणजे ऐंशी टक्के तुम्ही काय खाता त्यावरती तुमच्या स्किनचा ग्लो डिपेंड असतो आणि न्यूट्रिशन आणि डाएटवरूनच कळतं की तुमची त्वचा किती हेल्दी आहे ते. तर सगळ्यात आधी जाणून घेऊयात की त्वचेचा ग्लो निघून का जातो. नंबर एक म्हणजे हायड्रेशन. जर तुमची स्किन डिहायड्रेटेड असेल तर तुमच्या त्वचेला ग्लो कुठून येणार? ती डल आणि ड्रायच वाटणार आहे. त्यासाठी भरपूर पाणी पिलं पाहिजे. त्वचेला हायड्रेशन जास्त गरजेचं असतं. नंबर दोन म्हणजे झोप. सात ते आठ तासाची झोप होणं हे गरजेचे आहे, कारण जेव्हा झोप पूर्ण होत नाही तेव्हा शरीराला रिपेअर करायला वेळ मिळत नाही आणि याचाच परिणाम म्हणजे डार्क सर्कल्स आणि थकलेली त्वचा. नंबर तीन, सूर्यप्रकाश म्हणजेच युव्ही रेज. उन्हामध्ये जास्त वेळ जर तुम्ही फिरत असाल तर मेलॅनिनचं प्रोडक्शन वाढतं, त्यामुळे तुमची स्किन टॅन होऊ शकते आणि त्वचेवरचा नॅचरल ग्लो हरवतो. नंबर चार, पोल्युशन आणि धूळ. आजकाल पोल्युशन इतकं वाढलेलं आहे की ती धूळ तुमच्या छिद्रांमध्ये म्हणजे पोर्समध्ये जाऊन बसते आणि त्यामुळे तुमची स्किन डार्क वाटू शकते. त्यामुळे तुमच्या त्वचेवरचा ग्लो देखील कमी होऊ शकतो. नंबर पाच, चुकीचा आहार. त्यामध्ये सगळ्यात आधी येते ती म्हणजे साखर. साखर आणि त्वचा याचा खूप जवळचा संबंध आहे. जरी साखर खायला गोड असेल तर तुमच्या त्वचेसाठी ती विलेन ठरू शकते, कारण साखर अल्टिमेटली कोलॅजन प्रोडक्शन हे कमी करतं. मी याआधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोलॅजनबद्दलची डिटेल माहिती सांगितली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओनंतर तो व्हिडिओ देखील नक्की बघा. त्यानंतर तिखट, तेलकट किंवा जंक फूड्स, त्यामुळे तुमचं पोटाचं आरोग्य बिघडतं आणि जेव्हा पोट साफ व्यवस्थित होत नसेल तर चेहऱ्यावरती ते दिसून येतं. नंबर सहा, स्ट्रेस, ताणतणाव. आजकाल स्ट्रेस हे एक पहिलं बेसिक रिझन आहे प्रत्येक आजारामध्ये. तर ज्यावेळी तुम्ही ताणतणाव जास्त घेता, स्ट्रेसमध्ये कंटिन्युअस राहत असता, तेव्हा तुमची त्वचासुद्धा तशीच रिॲक्ट करते. कारण स्ट्रेस जर तुम्ही जास्त घेत असाल तर तुमचं कॉर्टिसॉलचं प्रमाण वाढतं आणि त्याचा परिणाम तुमच्या त्वचेवर दिसून येतो. आणि नंबर सात म्हणजेच वजन.
वजन मेंटेन राहणं देखील खूप गरजेचं आहे, कारण तुमची बॉडी जर फिट असेल, तुमची स्किन अल्टिमेटली ग्लो करायला मदत होते. तर असे कोणते पदार्थ आहेत जे तुम्ही खाल्ले पाहिजेत ज्यामुळे त्वचा ग्लोईंग करायला मदत होते? तर नंबर एक म्हणजेच vitamin C. Of course citrus fruits जे आपण आधीच्या पार्टमध्ये बघितलेलं आहे, लिंबू, आवळा, डाळिंब, पपई, संत्री, मोसंबी या सगळ्या गोष्टी. त्यानंतर व्हिटॅमिन ई म्हणजेच सीड्स, नट्स, त्यामध्ये प्रामुख्याने बदाम, फ्लेक्सीड्स किंवा हिरव्या पालेभाज्या आणि झिंक या गोष्टींचा आहारामध्ये समावेश देखील केला पाहिजे. तुम्ही जेवढं जास्त आतून पोषण स्किनला द्याल तेवढी जास्त तुमची त्वचा बाहेरून चमकेल. आता बाहेरून कोणत्या गोष्टी आपण चेहऱ्यासाठी लावू शकतो? नंबर एक ॲलोवेरा. नंबर दोन कमीत कमी केमिकल्स असणारा एकदम छान सॉफ्ट असा मॉइश्चरायझर. नंबर तीन सनस्क्रीन. त्यानंतर काही होममेड मास्क किंवा स्क्रब्स जे तुमच्या स्किनला एक्सफोलिएट व्हायला मदत करतील, त्यावरती देखील मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तो व्हिडिओ देखील बघायला विसरू नका. आणि सगळ्यात बेसिक म्हणजे चेहरा धुणं. आता चेहरा धुवायचं म्हणजे सारखा सारखा चेहरा धुणं देखील चुकीचं आहे, कारण जेवढा जास्त तुम्ही चेहरा धुवाल तेवढी जास्त तुमची स्किन ड्राय पडते. स्किन ड्राय नंतर ऑइल एक्सेस प्रोडक्शन करतं. ते ऑइल प्रोडक्शन झाल्यानंतर पोर्स क्लॉग होतात आणि रिझल्ट पिंपल, ॲक्ने हे तयार होतात. सो त्यासाठी कमीत कमी दोन वेळा तरी चेहरा धुतला पाहिजे, सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी. सो हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि कोणत्या गोष्टीवरती तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर ते देखील सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.